नमस्कार, आज आपण डॉक्टर डाळिंब ह्या यूट्यूब चॅनलवर आपलं स्वागत आहे. आज आपण कोपरगावला आलेलो आहे. भगव्याचा प्लॉट आहे, सुंदर प्रकारे प्लॉट मेंटेन केलेला आहे. काळी माती पूर्ण तुम्ही बघू शकता. बऱ्याच जणांचं म्हणणं आलं की काळ्या मातीत प्लॉट डाळिंब जमत नाही, तसं काही नाही. आज आपण कोपरगावमध्ये. नमस्कार सर,
नमस्कार नमस्कार.
थोडंसं झाडापाशी या, म्हणजे मला कवर घेता येईल. आपलं किती झाडं आहे?
अठराशे झाड आहे.
अठराशे झाडं आहे. किती बाय कितीवर आहे?
दहा बाय पाच.
हे अंतर दहा बाय पाच फुटाचं आहे. तुम्ही पाहू शकता इथं दोन झाडांमध्ये पाच फुटाचं अंतर आहे, दोन लाईनींमध्ये एक दहा फुटाचं अंतर आहे. किती क्षेत्र आहे?
हे अडीच एकर आहे.
अडीच एकर. किती झाडं बसली?
हे अठराशे झाड.
अठराशे झाडं बसले. किती वर्षात झाड झाले आज?
तर हे दोन वर्षाचं झालं पूर्ण.
दोन वर्षात झाड आज झाले कंप्लीट.
हां,
दोन वर्षाची झाडं आहे. झाडावर किती माल असेल आपल्या?
साधारणतः आठ ते दहा किलो.
आठ ते दहा किलो. बऱ्याचशा लोकांचं मला फोन येत असतात, जर स्पेसिंग किती ठेवायचं, अंतर किती ठेवायचं. कोणी तेरा बाय दहा सांगतं, कोणी तेरा बाय आठ सांगतं. इथं आपण अक्षरशः दहा बाय पाच, हे दहा फूट अंतर आहे आणि हे दोन झाडांमधलं अंतर पाच फूट आहे. ठीक आहे, दाटी होती इथपर्यंत ठीक आहे, पण व्यवस्थित जर नियोजन केलं तर चांगल्या प्रकारचा आपण ही क्वालिटीचा माल पिकू शकतो. हा एकंदरीत त्यांचा प्लॉट व्ह्यू आहे. अशा प्रकारे माल आहे सगळा, तुम्ही बघू शकता एकेका झाडावर. किती किलो माल असेल सर आता झाडावर अंदाजे?
त्याच्यावर असेल एक आठ नऊ किलो मग.
आठ नऊ किलोपर्यंत माल जाईल.
हो.
ठीक आहे. किती खर्च आला सर आपल्याला एकंदरीत सीझन स्टार्ट केल्यापासून तर आत्तापर्यंत?
साधारणतः आता स्टार्ट केल्यापासून आतापर्यंत साधारण एक पाच एक लाखापर्यंत औषधं, खतं खर्च झालं.
मजुरी
हा, मजूर मजुरी वगैरे मग थोडं वाढवा जाईल त्याचं.
वाढाव जाईल.
हा, प हा पाच एक लाखापर्यंत, कारण पहिलं वर्षाच्या मानानं सगळं उभं करायचं आहे, त्याच्यामुळं मग ते थोडा खर्च वाढवा आहे पहिल्या वर्षाच्या मानानं.
पाच एक लाखापर्यंत तुमचा खर्च झालाय. हा स्ट्रक्चर उभं करायचं आहे सगळ्याच गोष्टी. पहिला पहिल्या वर्षी खर्च वाढव झाला.
म्हणजे पहिल्या वर्षी उत्पन्न कमी आणि खर्च जास्त आहे.
हम्म हम्म.
पुढल्या वर्षापासून कसं उत्पन्न पण थोडं वाढेल आणि खर्च कमी राहील.
व्हरायटी कोणती
ही भगवा आहे,
आणि पूर्ण काळी माती?
पूर्ण काळी माती.
किती खोली असेल काळ्या मातीची?
साधारणतः एक दहा ते बारा फुटावरपर्यंत काळी माती.
दहा ते बारा फुटापर्यंत पूर्ण काळी माती.
हो.
काळी माती आहे तरी आज ह्या क्वालिटीचा आपण आज फळ पिकवलेलं बघतोय. तुम्ही बघू शकता ह्या क्वालिटीचे फळ आज पिकवलेले आहे. तुम्हाला काळ्या मातीमध्ये बऱ्याचशा समस्यांना तोंड द्या द्यावं लागलं असेल.
हा, नाही मग समस्या भरपूर आहे ना. पण डाळिंब पीक कसं आहे, कुठल्या खळगट जमीन असली तरीसुद्धा येतच, फक्त थोडा पाण्याचा निचरा होणं गरजेचं आहे.
बरोबर,
बाकी हा बाकी कुठल्याही जमिनीमध्ये हे डाळिंब पीक येतं.
पाण्याचा निचरा होणं गरजेचं आहे. येतच, बरोबर. तर खरंच सरांनी छान बाग फुलवलेली आहे.
चांगल्या प्रकारे नियोजन, अन्नद्रव्य व्यवस्थापन काळ्या मातीमध्ये प्रॉपर करावं लागतं. हे जर अन्नद्रव्य नियोजन जर प्रॉपर नाही झालं तर ही क्वालिटी आपण घेऊ शकत नाही. सर, मोस्टली कोणती खतं वापरलेली आपण?
तर आपण फर्टीन ॲग्रोचं बरेच खतं वापरले.
फर्टिन ॲग्रो, फर्टिन ॲग्रो कंपनीची खतं भरपूर वापरलेली.
हो.
काय काय वापरलेले आपण?
हां, झिरो झिरो चाळीस चाळीस आहे. त्याच्यानंतर हां, त्याच्यानंतर झिरो ते बारा पाच.
कालिफॉस नावाने झिरो चाळीस चाळीस येतं, बारा पाच चाळीस, ओके.
हां, अजून ब्लॅक पॉट आहे.
ब्लॅक पॉट वापरलेलं आहे.
हां, कॅल्शियम वापरले, टॉप केल वापरले, जवळपास सगळ्याच प्रकारचे खतं वापरलेले.
कॅल्शियम वापरला आहे त्यांचा, टॉप केल, टॉप केल वापरला आहे तर वापरले. म्हणजे हा जनरली तसा प्लॉट बघायला गेला तर फर्टिन ॲग्रोवरच हा प्लॉट आहे.
हा हा आहे, म्हणजे काही काहीच म्हणायला हरकत नाही.
फर्टिन ॲग्रोचेच खतं आपण ऐंशी नऊ ऐंशी टक्के नव्वद टक्क्यापर्यंत आपण
खतं तशा खतं तर जवळपास ऐंशी नव्वद टक्के त्यांचेच.
फर्टिन ॲग्रोचेच वापरलेले.
हो.
दुसरी काही खतं लागली आपण ती पण वापरलेली आहेच, पण ती पाच दहा टक्के खतं आपण वापरली.
हा, ते जे जे बा बाजूचे. हो, बरोबर.
बरोबर. काय वाटतं तुम्हाला फर्टिन ॲग्रोची खतं वापरल्यानंतर प्लॉट छान दिसला?
नाही, हा म्हणजे एकंदरीत थोडंसं क- महाग जरी गेले तर पण मग थोडा रिझल्ट भेटतोय त्यांचावाला.
रिझल्ट रिझल्ट आहे.
कारण रिझल्ट सगळ्यात महत्त्वाचं काय आहे, आपण अं, जे देतोय त्याचा रिझल्ट फार महत्त्वाचा आहे. कारण शेतकऱ्याला काय होतंय का, अं, कोणत्या खताचा रिझल्ट येतोय काय ते आपण बघत नाही आणि फक्त देत राहतो.
बरोबर,
परंतु आज परिस्थिती अशी का जे खतं दिले अं, त्याची निश्चितच म्हणजे आपल्याला रिझल्ट बघ बघताय आता आपण, म्हणजे रिझल्ट आलेले आहे त्याच्यावाले.
रिझल्ट आलेले.
हो.
मग एकंदरीत तुमचं म्हणणं काय आहे बा, फर्टिन ॲग्रो ही खतं?
नाही, फर्टिन ॲग्रो म्हणजे बेस्ट आहे आणि त्याचबरोबर अ, त्याचं मार्गदर्शन फार गरजेचं आहे. फर्टिन ॲग्रो असून नुसतं चालणार नाही, कारण फर्टिन ॲग्रोचं कोणत्या वेळी कोणचं औषध योग्य वेळी योग्य औषध माणसाला देणं गरजेचं आहे. कारण पोट दुखत असेल तर पोटाचीच गोळी पाहिजे, तिथं डोक्याची गोळी दिली तर काही उपयोग होणार नाही.
बरोबर. <laughs>
त्यामुळं तुमच्यासारख्या अ, साहेबांचं मार्गदर्शन हे महत्त्वाचं आहे. कारण फर्टिन ॲग्रोचे भरपूर खतं आहे, पण ती योग्य वेळी कोणचं कधी दिलं पाहिजे हे महत्त्वाचं आहे.
बरोबर.
नाही तर मग आपण आणलंय फक्त द्यायचं त्याला महत्त्व नाही, किती प्रमाण आणि टायमिंग साधता आला पाहिजे.
कसं कॉम्बिनेशन कॉम्बिनेशन कसं पाहिजे.
हो.
हायेस्ट साईज किती प्लॉटमध्ये आता या?
साधारणतः आता तिची हायेस्ट साईज चारशे प्लस आहे, हायेस्ट साईज चारशे प्लस आहे, काही साधारणतः चारशे प्लस आहे काही.
ते फळ हातात बस खाली.
हो, आता आता हे आहे, हे चारशे चारशे प्लस आहे काही.
आता हे पाहू शकता तुम्ही, त्यांच्या हातात एवढं मोठं चारशे प्लस साईज आहे.
हो, काही पाचशेपर्यंत गेलेले आहे.
आणि झाडावर फळ किती असेल सर?
साधारणतः आता हे माझ्या मते
तरी आपण किती फळ पकडलं होतं? पन्नास एक
हा पन्नास साठ पन्नास साठ काही कमी आहे.
पन्नास साठ फळ आपण पहिल्या वर्षाच्या पहिल्या वर्षाच्या हिशोबाने आपण पकडले होते.
आता याच्यावरती साधारणतः चाळ. हो
झाडं फुल लोडिंग आहे, म्हणजे अक्षरशः आम्हाला टेन्शन होतं की प्लॉट हा ट्रेसमध्ये जातो काय, पण तसं काही झालं नाही. कारण शंभर टक्के काळी माती आहे सर. एकदा उचकून दाखवा बरं.
हो, काळी माती ना,
हे काय शंभर टक्के काळी माती, पूर्ण काळी माती आहे. आणि काळी माती अशी आहे की ती डायरेक्ट पंधरा ते वीस फुटापर्यंत समथिंग काळी माती पाहायला मिळते.
म्हणजे ज्या ठिकाणी फळं लागलेले आहे त्यांची साईज आपण बघू शकतो.
हां,
हे बघा, साईज म्हणजे झुपक्यानं लागले, परंतु साईज चांगली झाली.
साईज शंभर टक्के साईज त्यांची आलेली आहे.
हो, झाली. म्हणजे हे सगळं म्हणजे खतांचं पण योग्य नियोजन जे म्हणतो आपण ज्याला, ते खताचं नियोजन झालं पाहिजे.
ते झालंच पाहिजे. ते
नुसतं खतं देऊन चालणार नाही आणि योग्य मार्गदर्शन फार गरजेचं आहे या गोष्टीमध्ये. कारण कारण काय होतं, आपल्याला आपल्याकडं पैसा असतो, सगळं नियोजन असतं, परंतु जर मार्गदर्शन व्यवस्थित नसलं तर त्या गोष्टीत काहीच मजा नाही.
मार्गदर्शन आमचं राहणारच आहे तुम्हाला, पण शेतकऱ्यांनी स्वतः सुद्धा खर्च केला पाहिजे तेवढा
कारण आजही अनेक असे शेतकरी का त्यांच्याकडं लाखो रुपये का ते लगेच काही आणू शकतात आणि देऊ शकतात, पण कधी काय द्यायचं हे महत्त्वाचं आहे.
महत्वाचं आहे.
आणि ते जर ज्याला कळालं त्याचाच बाग सक्सेस होणार, नाहीतर डाळिंबामध्ये सगळे सक्सेस होतील अशातला काही भाग नाही.
तुम्ही बघू शकता प्रत्येक झाडावर माल आहे. मी थोडासा वरून व्ह्यू घेतो. पूर्ण जर तुम्ही बघितलं तर पूर्ण लाल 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 तुम्हाला बगीचा दिसणार. छान प्रकारे सरांनी पिकवलेला आहे. सरांचे कष्ट पण आहे त्याच्या मागं. यावेळेस पाऊस लवकर होता सर, मे महिन्यातच.
पाऊस म्हणजे प्रमाणापेक्षा जास्त पाऊस झाला आणि असा मेमध्ये आमच्या जन्मापासून कधी पाऊस पाहिला नाही मेमध्ये. आणि आमचे जे बाकीचे पूर्वज आहे किंवा वडील आहे किंवा आजोबा असतील, कोणी असतील, जे सगळ्यांचेच, त्यांनी मेमध्ये एवढा पंधरा पंधरा दिवस दहा मे पासून पाऊस चालू झाला तर परत पावसाळा चालू झाला, बंदच झाला नाही.
हां,
त्यामुळे ही जी परिस्थिती निर्माण झाली त्याच्यात सुद्धा अनेक जवळपास मार्केटमध्ये गेल्यानंतर साठ सत्तर टक्के बागांवरती जवळपास टिपका आलेला आहे, डांबऱ्या आलेला आहे, फळकुजीचा प्रॉब्लेम झालेला आहे. परंतु योग्य मार्गदर्शन मिळालं आम्हाला सरांकडून, त्याच्यामुळं आमचा बऱ्यापैकी प्रमाण कमी आला टिपका. पण मग कधी कधी काय होत होतं, औषधच मारता येत नव्हतं, परंतु कंट्रोलमध्ये राहिला, फारसा इतका नाही आला का जे मार्केटला गेल्यानंतर
म्हणजे कुठं दहा वीस टक्के नुकसान व्हायचं ते कुठंतरी चार पाच टक्के आपलं नुकसान आहे आणि तेवढं तर असतंच.
हा असं चार पाच टक्के नुकसान झालं. नाही तेवढं तर ते कधी पण असतं, परंतु एवढ्या पावसामध्ये सुद्धा बाग जागला आमचा, हे महत्वाचं आहे.
बरोबर
आणि त्याचं श्रेय सगळं तुम्हाला जातं, कारण वेळोवेळी तुम्ही मार्गदर्शन केल्यामुळंच हे सगळं सक्सेस आहे.
बरोबर. नाही सर, तसं काय नाही. <laughs> आम्हाला श्रेय देण्यापेक्षा कष्ट तुमची आहे.
नाही नाही कष्ट
तुमचे कष्ट आहे. आज तुम्हाला आम्हाला लिहून द्यायचं आहे फक्त. तुम्ही पूर्ण पाऊस चालू होतोय असतोय तरी तुम्ही स्प्रे घेताय, तुम्ही रात्रीचे अपरात्री वावरात येतात, स्प्रे घेतात, जनावरं असतात, सगळ्या गोष्टींना समस्या देत तुम्ही पूर्ण हे करतात.
नाही नाही काय होतं कष्ट, बरोबर. नाही नाही कष्ट करूनच नुसतं चालत नाही, कारण असंख्य शेतकरी असे की नुसतेच कष्ट करते पण फळ मिळत नाही. पण फळं मिळत नाही याचं कारण पण असं आहे का कष्ट करताना थोडंसं जरा नियोजन पाहिजे त्याला. कष्ट नुसतंच फक्त बैलावानी कष्ट करून चालणार नाही, त्याला थोडं नियोजन पाहिजे, त्याला थोडंसं परफेक्ट.
बरोबर. <laughs> बरोबर.
जसं आपण आता आधी क्रिकेटचे सामने खेळले जायचे एक एक दोन दोन तीन तीन दिवस आणि रन तेवढेच व्हायचे दोनशे अडीचशे तीनशे. आज फक्त वीसच ओव्हरची मॅच असते आणि रन तेवढेच होत्या दोनशे अडीचशे तीनशे, म्हणजे बदल एवढा झाला. त्याच्यामुळं ट्वेंटी ट्वेंटी सारखं तुम्ही जे मार्गदर्शन करता, कोणच्या वेळी कोणचे खतं दिले पण हे फार गरजेचं आहे.
हां,
नुसतं कष्टाला महत्व नाही, कष्ट करीत राहिले तुम्ही जर मला सगळं येतं, मला माहिती आहे आणि मी एकदम जुना जाणकार आहे त्याच्यातला असं म्हणत राहिले, डाळिंब बागावाले फेल जातील. प्रत्येक वेळेस नवीन नवीन गोष्टी ह्या शिकत राहिल्या पाहिजे डाळिंब बागामध्ये, कारण अपडेट राहिलं पाहिजे.
टेक्नॉलॉजी शिकत राहिल्या पाहिजे, अपडेट अपडेट राहिलं पाहिजे.
आता कसं ए आयचा जमाना आलेला आहे, तुम्ही प्रत्येक गोष्ट हे तुम्ही हे म्हणूच नका मग दहा वर्षापासून बाग हे करतो, वीस वर्षापासून करतो, पण परिस्थिती अशी की नवीन नवीन औषध निघत चालले, नवीन नवीन रोग येऊ राहिले, त्यामुळे आपल्याला अपडेट राहणं गरजेचं आहे. आणि मार्केटमध्ये समजा ज्या नवीन कंपन्या आहेत त्या नवीनच निश्चित शोध लावित राहत्या, नवीन नवीन खतं काढत राहत्या, त्याच्यावर भर देणं गरजेचं आहे.
बरोबर. गाव कोणतं सर हे? म्हणजे कोपरगाव?
हे माझं कोपरगावमध्ये नाही आहे, तसं आम्ही बाउंड्रीवरती आहे, पण कोपरगावच्या सीमेवरती पिंपळगाव जालाल.
कोप को हां, पिंपळगाव जलाल.
हो, विजय बोरकडे.
आपलं नाव? विजय बोरकडे. धन्यवाद सर, आपण हे छान प्रकारे बाग पिकवला याच्याबद्दल पहिलं धन्यवाद तुमचं, की तुमचे कष्ट आज दिसू राहिले प्लॉटमध्ये, की आज या पंचकृषीत प्लॉट आहे असा?
नाही, सध्या तरी काही कुठं जाणवलं नाही, पण असू शकतो. पण ह्या टाईपचं अजून तर काही कोणी बोललं नाही आम्हाला, परंतु सांगता येत नाही.
बरोबर.
पण माझ्या माहितीप्रमाणे तर ह्या क्वालिटीचा बाग सध्या तरी नाही आहे.
नाही आहे.
आणि जवळपास जशी आम्ही बी मेहनत घेतली तशी साहेब लोकांनी रात्री आठ नऊ वाजता चिखलामध्ये येऊन आणि मार्गदर्शन केलेले आहे.
<laughs> मोस्टली आपल्या व्हिजिट नऊ दहा सात आठ वाजताच झाले.
अचानक हो, जवळपास सात आठ वाजता जेव्हा आपण फोन केला तेव्हा साहेबांनी आम्हाला योग्य मार्गदर्शन केलं. त्यामुळं फर्टीन ॲग्रोचे आम्ही पण अगदी आभारी आहोत, कारण फर्टीन ॲग्रोमुळे आम्हाला साहेब भेटले, साहेबांच्या मार्गदर्शनाखालीच हे सर्व शक्य झालं. नाहीतर काय असतं, माणसाला नुसतंच आमची औषधं घ्या असं नाही, त्याचबरोबर आधार फार गरजेचा असतो. मार्केटमध्ये काय परिस्थिती, काय चाललं पाहिजे काय नाही, नुसतंच असं चालत नाही. त्यामुळे मानसिक आधार आणि त्याचबरोबर आपण काय करतोय काय नाही करतोय याची पूर्णपणे जाणीव साहेबांना आहे आणि मुळातच त्यामुळे मानसिक आधार आणि त्याचबरोबर आपण काय करतोय काय नाही करतोय याची पूर्णपणे जाणीव साहेबांना आहे आणि मुळातच शेतकरी कुटुंबातले असल्यामुळं योग्य मार्गदर्शन, कारण आपण म्हणतो जो जातीवंत जातीवंत माणूस असला का तो त्याला मुळातच शेतीची जाण असते. नुसतंच अनेक प्रकारचे साहेब लोक असतात का त्यांनी फक्त फील्डवर काम केलेलं असतं तात्पुरत्या स्वरूपात, पुस्तकी ज्ञान असतं. पुस्तकी ज्ञान हे कुठलंच चालत नाही, त्याला तुम्हाला मातीतच जावं लागेल, चप्पल काढूनच वावरात घुसावं लागेल चिखला पाण्यामध्ये, तेव्हा शिकच तुम्हाला कळल का काय परिस्थिती खरी. कारण ज्या ठिकाणी आपण आता बऱ्याच प्रकारचे साहेब लोक येत राहतात त्या प्रत्येक कंपनीचे, हे मारा ते मारा हे करा ते करा, पण परिस्थिती पर प्रत्यक्षात अशी असते की सगळ्याच याचा रिझल्ट येईन असं नसतं आणि त्याला वातावरण आहे, ऊन वारा पाऊस आहे याची साथ मिळणं गरजेची आहे. या सगळ्याचा सार मिळून जेव्हा आपण हे करतो, कष्ट करतो, तेव्हाच आपल्याला खरं उत्पन्न मिळतं किंवा चांगल्यापैकी आपल्याला प्लॉट हा आणता येतो. असे पण आहे का त्यांच्यावर प्रचंड लोड आहे, परंतु योग्य खताचं नियोजन जे असतं, हो प्रचंड लोड आहे, तर आम्ही तुम्हाला दाखवू शकतो.
काही झाडांवर प्रचंड लोड आहे.
तुम्ही इथं बघा, हा एक स्टंप आहे, एक बघू बघू शकता तुम्ही याची जाडी किती आहे साधारणतः एवढीच आहे, पण याच्यावरती लोड बघा तुम्ही किती आणि जवळपास अडीचशे प्लसची बऱ्यापैकी याच्यावरती साईज आहे.
इकडं खाली पण आहे.
तुम्ही हे बघू शकता, म्हणजे शंभरचं शंभर ग्रॅमचं क्वचित एखादं फळ असू शकतं, पण साधारणतः अडीचशे तीनशेची ही साईज आहे. आणि अशा प्रकारे योग्य खताचं नियोजन झाल्यामुळं हे सगळं सक्सेस झालेलं आहे. तुम्ही म्हणजे कुठलंही झाड झाड घेतलं तर त्याला बऱ्यापैकी हे दिसतंय तुम्हाला, माल दिसतोय. आणि साईज सगळ्यात महत्त्वाचं साईज आहे. आता हे बघू शकता तुम्ही, ही साईज बघा, सगळी अशी एकसारखी साईज आहे.
आता इथं इथं पण साईज आहे भरपूर.
साईज फार गरजेची. आणि डाळिंबामध्ये ज्याची साईज असेल त्यालाच पैसे भेटतात, कारण क्वालिटी क्वालिटी आणि साईज.
क्वालिटी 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 पिकवली गेली पाहिजे.
आता तुम्ही इकडे येऊ बघा, म्हणजे असं आपण असं नाही का बा एकच झाड डेमो म्हणून दाखवतोय.
एकच झाड बनवून बघतोय.
हे बा इथं बघा सगळा झुमक्यानं माल आहे.
<laughs>
आता ही बघ, ही ही जी काडी आहे ही माझ्या करंगळी एवढीच आहे, करंगळीच्या मापाची, परंतु हे याला इथं बांधलेलं आहे एक दोन तीन चार पाच सहा सात आठ आठ फळं या झाडाला आहे.
एवढी एवढीच. बरोबर.
म्हणजे साधारणतः हे एक दीड किलोचे मापाचे एक लोड झालेला आहे.
म्हणजे प्रत्येक ठिकाणी क्वांटिटी पण आहे आणि साईज पण आहे,
हो, साईज पण आहे, क्वांटिटी पण आहे आणि एवढं करून कलर वगैरे सगळं मेंटेन आहे.
मेंटेन केलेलं आहे. इथं पण एक झुमका आहे,
हो, आता हे बघ इथं पण बघू शकतो का बा एकच झाड दाखवून उपयोग नाही. म्हणजे तुम्ही बघू शकता सगळ्याला पद्धतशीर आहे, फक्त काही ठिकाणी जो झुमक्याचा हे झालेला आहे थोडं टिपक्याचा याचा टिपक्याचा प्रॉब्लेम झुमक्यामुळं, हो हो पावसाळ्यामध्ये असल्यामुळे काय झालं थोडा टिपक्याचा प्रॉब्लेम.
इथं पण आहे. थोडासा टिपक्याचा वगैरे अटॅक आहे, कारण पूर्ण पावसाळ्यामध्येच प्लॉट होता.
आपण इकडं पण बघू शकतो ह्या नाही आता डेमो दाखवायचं म्हणून नाही.
असं काही नाही की एकच लाईन आहे.
आता ह्या झाडाला साधारणतः सत्तर ते ऐंशी फळ आहे, म्हणजे साधारणतः बारा ते तेरा चौदा पंधरा किलोपर्यंत माल निघू शकतो. पण आपण सरासरी आता हे बा हे जे आहे ना, आता मला साहेब एकदा बोलता बोलता किंवा सहज हसता हसता म्हणले होते तुमच्या डाळिंबाचा कलर हा ट्रॅक्टरच्या महिंद्रा ट्रॅक्टरच्या बोनट सारखा करून देईल.
ते बोनेट्स ट्रॅक्टर
आता ते महिंद्रा ट्रॅक्टरच्या बोनटपेक्षा पण वाढवा कलर झालेला आहे, म्हणजे महिंद्रा ट्रॅक्टरला लाजवील एवढा भारी कलर डाळिंबाचा झालेला आहे.
<laughs> नाही, एकदम छान छान क्वालिटी एकदम छान पिकवली तुम्ही.
असं
तुमचे कष्ट आहे, आमचं काय नाही. आम्ही येडे येणार आहे, लिहून जाणार आहे. कष्ट तुमचे.
त्यामुळं एकदम असा सुंदर असा प्लॉट साहेबांच्या मार्गदर्शनाखाली झाला. तुम्ही म्हणजे झाड जर घेतलं ना तर प्रत्येक झाडाला कुठंतरी दोन तीन फळांचा झुमका आहे आणि तो नाकारता येत नाही.
झुपके आहेच.
आता तुम्ही हे बघू शकता झाड हे छोटं आहे, छोटं झाड आहे पण साईज आहे, म्हणजे त्याच्या तुलनेमध्ये साईज आहे आपल्याला.
आता एवढं एवढंच झाड आहे, त्याला माल <laughs> आणि साईज आहे, साईज आहे. तिकडं तिकडं अजून एक, म्हणजे प्रत्येक लाईनला आहे, असं नाही की कुठंच नाही आहे.
हे बघ इकडे नाही, प्रत्येक झाडाआड झाड जवळपास झुमक्याचं आहे. आता हे बघू शकता इथं झुमका आहे, तो काय आता आपण असं लावून दिलेला नाही आहे प्रत्यक्षात, म्हणजे तुम्ही लाईव्ह मध्ये बघू शकता का.
बरं, ही एक साईड आहे ना फक्त, पलीकडची साईड अजून.
हा एक साईड, पलीकडली साईड अजून बाकी आहे, शिल्लक आहे. म्हणजे साधारणतः काय होतं योग्य नियोजन झाल्यामुळं आता हे बघा हा खाली आहे, हे बघा तुम्ही हा झुमका बघू शकता, म्हणजे असं समजा का ज्या आपल्या खोडापासून फळ आहे आणि जे घुंगरं लटकते आपले काय म्हणते त्याला शेंगा, भुईमुंगाच्या शेंगां टाईपचे घुंगरं जे आहे ते लटकतात.
हा खोडापासून फळ आहे. <laughs> बरोबर, शेंगाचे. आता या फळाची साईज किती असेल सर तरी?
आता ह्या फळाची साईज साधारणतः एक आहे ना चार बोटं पूर्ण बसत आहे, साधारणतः साडेतीनशे ग्रॅम किंवा चारशे ग्रॅमच्या आसपास ते झालेला असावा.
याला सुद्धा तुम्ही आतमध्ये फळं पाहू शकता, मोठ्या क्वांटिटी आणि कलर, शायनिंग, ग्लेझिंग सगळं झालेलं आहे आपल्या प्लॉटला.
हा मध्ये पण फळ आहे. हो सगळं टोटल म्हणजे आता त्याला परिपूर्ण झाला थोडंफार.
आता हे झाड आहे, खोडापासून माल लागलेला आहे, काळ्या मातीत खोडापासून माल लागलेला आहे.
हो
हे बघा, इथं सुद्धा खोडाला झुमकेचे. ठीक आहे,
आणि आता आता हे झाड बघा तुम्ही अक्षरशः म्हणजे
ते खरंच या झाडाची खरंच ताकद आहे का?
आता हे झाड बघा तुम्ही अक्षरशः म्हणजे
ते खरंच या झाडाची खरंच ताकद आहे का?
याचे आता जीवच नाही त्याचा बरं का त्या माठात.
एवढं एवढंच झाड आहे, मग उभं राहा बरं तुम्ही, झाड केवढं तरी कळेल लोकांना.
झाड काय माझ्या एवढं कमरा एवढंच झाड आहे.
कमरा एवढं आहे फक्त. हा मग कमरा एवढं झाड आहे, ही फांटी वर करा इकडची. म्हणजे तुम्ही जर आज बघितलं तर बघा, माल तिकडूनही तेवढाच आहे आणि इकडूनही तेवढाच आहे.
हो तुम्ही चौखून जरी ग्राउंड मारला तरी तसंच. आता हे झाड घेतलं समजा, हे बघा दर झाड बघितलं तुम्ही.
हा आणि खोडाला माल प्रचंड प्रमाणात आहे.
हो सगळ्यात महत्वाचा खोडाला जवळपास वीस ते
जर आज खोडं जर पाहिले तर तुमची जास्तीत जास्त अंगठ्याच्या पायाच्या बोटासारखीच खोड आहे.
बस बस काही लय विशेष दोन वर्षाच्या मानानं काही लय विशेष खोडा नाही.
हे काय इथं सुद्धा खोडालाच माल आहे. हा
हा आता तुम्ही हे इथं बघा तुम्ही. हो आता हा स्टंप आहे.
खोडालाच आहे, पूर्ण माल खोडाला आहे. एवढा एवढा करंगळी एवढा स्टंप आहे.
हा ठीक आहे, माझी करंगळी एवढा स्टंप आहे.
आणि तो ठीक आहे सर, छान प्रकारे तुम्ही बाग पिकवलेली आहे.
हो
आता आमची एवढीच अपेक्षा आहे की तुम्हाला छान प्रकारे रेट मिळावा आणि तुमच्या सगळ्या इच्छा पूर्ण व्हावा.
आता ते अगदी मनापासून धन्यवाद सर, कारण तुम्ही योग्य वेळ दिला आम्हाला आणि योग्य मार्गदर्शनाखालीच हा प्लॉट आता आज सक्सेस झालेला आहे. त्यामुळे शेतकऱ्यांनी योग्य खताचं नियोजन, योग्य खतांची निवड, योग्य कंपनीची निवड आणि योग्य मार्गदर्शकाची निवड ही फार गरजेची असते.
कोणत्या कंपनीचं खत वापरलं गेलं पाहिजे सर?
कंपनीचं खत आता मी ना साधारण तुम्हाला सांगतो, फर्टिन ॲग्रो सोडून मी खतच वापरलेलं नाही.
हा सगळा चमत्कार फर्टिन ॲग्रोचाच आहे.
फर्टिन ॲग्रोचं आहे, कारण जवळपास मी झिरो बावन्न चौतीस पण दिलेलं नाही आहे. त्याच्यानंतर झिरो झिरो पन्नास पण हे वेगळं नाही, फक्त जेवढं साहेब म्हणे का फर्टिन ॲग्रोचं माझ्यावर भरवशावर ठेवा म्हणे, जर बाग सक्सेस नाही झाला तर अख्खे पैसे मी तुम्हाला भरून देईन, एवढ्या बोलीवर ते बोलले. म्हटलं साहेब एवढं काही नाही पण करू हे करा म्हटलं, फक्त चांगला आला पाहिजे.
<laughs>
ते म्हणजे तुम्ही अजिबात टेन्शन घेऊ नका, थोडंफार अधूनमधून आम्हाला बी टेन्शन येत होतं, साईज कधी होईल काय होईल, पण साहेबांना प्रत्येक किती दिवसानंतर कोणची साईज होणार आहे, कोणचं खत उचललं जाणार आहे हे परफेक्ट मार्गदर्शन आणि माहिती असल्यामुळं आम्हाला ते बरोबर सांगायचं, तुम्ही टेन्शन घेऊ नका, तीन चार दिवसामध्ये तुमचा प्लॉट असा दिसेल तसा दिसेल, बरोबर त्या तुलनेमध्ये शंभर टक्के दिसत गेला, म्हणून तर ते सांगू राहिलो प्रत्येक वेळा.
मग तसा दिसत गेला का? साईज किती दिवसांनी उचलली आपल्या प्लॉटची खरी?
साईज साधारणतः माझीवाली साईज साडेपाच महिन्यानंतर पण मी म्हणतो साहेबांना, साहेब काय आहे साईज काहीच नाही अजून. साहेब म्हणे तुम्ही टेन्शन घेऊ नका, मी आहे, काय काळजी करू नका. साधारणतः सहा महिन्यापासून त्यांनी जे झिरो झिरो त्यांचं ब्लॅक पॉट असेल, त्याच्यानंतर हा कॅल्शियम टॉप केला असेल, आता काही नावं कसं चालू चालू आम्हाला लगेच घेता येत नाही, हां ते पाठांतर झालेलं नाही.
कॅल्शियम टॉप कॅल. <laughs> पहिलंच वर्ष आहे ना, त्याच्यामुळे लक्षात राहिलं. बारा पाच चाळीस आहे.
हां बारा पाच चाळीस असेल, ह्या ज्या साईज होण्यासाठी ज्या गोष्टी होत्या या सगळ्या बरोबर त्यांनी दिला. आणि त्याचबरोबर त्यांच्या कंपनीचेच नाही पण इतर जर एखाद्या औषधानं गुण येणार असेल तर निश्चितच त्यांनी ते पण सांगितलं की हे बेस्ट आहे का बा ह्याच कंपनीचं पाहिजे असं नाही, पण फर्टीन ॲग्रोचे जेवढेही प्रोडक्ट खास करून रिझल्ट देणार आहे तेवढे पण प्रोडक्ट त्यांनी निश्चितच अ, सांगितलं की याचं बेस्ट आहे. <coughs> तर आम्ही नक्कीच तो वापरला आणि आज तुम्हाला परिस्थिती दिसते का आज रोजी म्हणजे नाव ठेवण्याजोगं कोणीच आल्यानंतर नाव ठेवू शकत नाही त्याला असं.
छान आहे, छान आहे, छान आहे. सगळेच प्लॉट तुमचा पूर्ण प्लॉट नावं ठेवण्याजोगच नाहीये, नाही ठेवू शकत नाही.
आणि शंभर टक्के फर्टीन ॲग्रोचाच वापर झाले.